हॅलो नमस्कार, आज मी अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला upasachi puri करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल आहे, तेलकट न होणारी आहे आणि उपासाला आपण साबुदाणा खिचडी नेहमीच खातो, वडे नेहमी खातो, परंतु यावेळेस एकादशीला नवीन काहीतरी करून खा म्हणून आज मी तुम्हाला puri करून दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला आलूची भाजी, उपासाची आलूची भाजी कशी बनवायची. आता कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे, नंतर जिरं टाकायचं आहे आणि मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या चांगल्या झाल्या की तोपर्यंत मी काय केलेलं आहे, उकडलेले बटाटे आधीच उकळून घेतले आणि त्याची साल काढायची आपल्याला, नंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटे थोडे झाले की लगेच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. आता इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सेंधी मीठसुद्धा वापरू शकता. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर असा 2 चम्मच आपल्याला कूट टाकायचा आहे आणि लिंबू असेल तर लिंबूसुद्धा तुम्ही वरून पिळू शकता. इथे आपली कंप्लीट आता बटाट्याची भाजी सुकी झालेली आहे. पुरीसोबत आपल्याला बासुंदी किंवा श्रीखंड हे खूप छान लागते. बऱ्याच वेळेला आपल्याकडे कसं दूध शिल्लक राहते, आता मी घरीच दूध शिल्लक होतं त्याचीच मी थोडीशी बासुंदी तुम्हाला करून दाखवणार आहे. दूध उकळायला ठेवलेलं आहे, अर्ध दूध आपल्याला करून घ्यायचं आहे, दूध थोडं पातळ आहे. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला विलायची टाकायची आहे. तर 3 विलायची मी टाकलेल्या आहे, अशाच टाकलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट म्हणून बदाम टाकलेले आहे. आता तुमच्याकडे बाकी जे काही ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. छोटी लहान वाटी मी इथे साखर टाकली आहे, साखर काही जास्त वापरली नाही, 4 ते 5 चम्मच. आणि नंतर खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि आपलं दूध आता उकळायला ठेवलं आहे. 5 मिनटं मी ते तसंच दूध उकळायला ठेवणार आहे. आता पीठ कसं भिजवायचं, इथे राजगिरा पीठ वापरलेलं आहे, 1 वाटी राजगिरा पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला अतिशय कोमट पाणी करूनच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. थंड पाण्याने हे पीठ भिजवायचं नाही, परंतु थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असा घट्ट गोळा असा झाला की नंतर काय करायचं, आपल्याला त्याचे गोळे करायचे. आता इतके याचे मी फक्त 4च अशा पुऱ्या करून दाखवणार आहे, कारण जास्त पीठही नव्हतं, फक्त मला व्हिडिओ दाखवायचा होता. आणि नंतर काय करायचं, पॉलिथिनला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे करायचे. एक गोळा आपल्याला ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जसं आपण puri लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला puri लाटून घ्यायची आहे. म्हणजे कसं ती पुरीसुद्धा अशी फाटल्या जात नाही, म्हणून पॉलिथिनवरच घेऊन आपल्याला लाटायची आहे. आता अशा पद्धतीने चारही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवायचं. आता इथे तुम्ही पुऱ्या तुपातून सुद्धा तळू शकता, परंतु मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, शेंगदाणे तेलाचा, आणि त्याच्यातल्या मी पुऱ्या तळणार आहे. बघा अशी कशी टम आणि अशी पुरी फुगलेली आहे, कोणी म्हणणार सुद्धा नाही की राजगिऱ्याच्या पिठाची पुरी आहे म्हणून. प्रत्येक पुरी ही अशी टम फुगलेली आहे. अशाच पद्धतीने ह्या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता तुम्ही ह्या पुऱ्या श्रीखंडसोबत अतिशय सुंदर लागतात, म्हणून मी तुम्हाला बासुंदी करून दाखवली आहे. बासुंदीसोबतही छान लागतात. आणि बटाट्याची भाजी अतिशय सिंपल पद्धतीने सांगितली आहे. आणि ह्या एकादशीला तुम्ही आता आपण नेहमी साबुदाणा वगैरे खातो, परंतु ह्या एकादशीला नवीन काही अशी डिश करा, म्हणजे घरीसुद्धा मुलांनासुद्धा आवडेल. आणि त्याच्यासोबत बासुंदी आणि बटाट्याची भाजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, इतरांनासुद्धा तुम्ही सांगू शकता. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.